नमस्कार मित्रांनो, राज्य सरकार आता फ्रीमध्ये 1 लाख रुपये घरकुल जागेसाठी देणार आहे. तुम्ही जर घरकुल योजनेसाठी अर्ज केला असेल तर तुम्हाला आता 1 लाख रुपये हे जागा खरेदी करण्यासाठी राज्य सरकार देणार आहे. या संदर्भात आज मंत्रिमंडळ निर्णय घेण्यात आलेला आहे. यामध्ये 1 लाख रुपये कशा पद्धतीने दिले जाणार आहे, यासाठी कोणती योजना आहे, पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये समजून घेऊया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला मिळत राहतात. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. पंडित दीनदयाल उपाध्याय घरकुल जागा खरेदी योजनेत भूमिहीनांना 1 लाख रुपयांचे अनुदान. पंडित दीनदयाल उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेअंतर्गत घरकुल बांधकामासाठी भूमिहीन लाभार्थ्यांना जागा खरेदीसाठी द्यावयाचे अनुदान हे वाढ करून आता 50,000 रुपयावरून ते 1 लाख रुपये करण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. केंद्र व राज्य शासनाने सन 2024 पर्यंत ग्रामीण भागातील सर्व बेघर कुटुंबांना घरे उपलब्ध करून देण्याची महत्त्वाकांक्षी मोहीम हाती घेतली आहे. त्या अनुषंगाने राज्यात केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण तसेच राज्य पुरस्कृत रमाई आवास योजना, शबरी आवास योजना, आदिम आवास योजना या योजनांतर्गत ग्रामीण भागातील लाभार्थ्यांना आता घरकुले बांधण्यासाठी अनुदान उपलब्ध करून देण्यात येते. तथापि या योजनेतील काही घरकुल लाभार्थी केवळ जागेअभावी घरकुलाचा लाभ मिळण्यापासून हे वंचित राहत होते. आता ही बाब विचारात घेऊन राज्य शासनाने पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण व राज्य पुरस्कृत योजनांतर्गत घरकुलास पात्र परंतु बांधकामासाठी जागा उपलब्ध नसलेल्या कुटुंबांना आता जागा खरेदीसाठी 50,000 रुपयापर्यंत अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यात येते. राज्यातील ग्रामीण भागातील ग्रामपंचायत क्षेत्रात नागरीकरणामुळे सध्या स्थितीच्या जागांच्या किमती पाहता पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेअंतर्गत घरकुल बांधकामासाठी आता भूमिहीन पात्र लाभार्थ्यांना जागा खरेदीसाठी हे 1 लाख रुपये अनुदान करण्याचा निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आता हे घरकुल योजनेसाठी हा लाभार्थ्यांना 1 लाख रुपयापर्यंतचा हा लाभ मिळणार आहे. तर हा व्हिडिओ आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.